नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका युवकाचा खून झाल्याची घटना घडली आहे. गेल्या पंधरा दिवसांत ही शहरातील दुसरी घटना असून काही दिवसांपूर्वी पंचवटीतील कर्णनगर परिसरामध्ये एका युवकाची त्याच्याच मित्रांनी मागील भांडणाची कुरापत काढून खून केल्याची घटना घडली होती. त्यानंतर आज पुन्हा एकदा म्हसरूळ परिसरामध्ये एका युवकाची हत्या झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान गेल्या पंधरा दिवसात शहरातील खुनाची दुसरी घटना असून यावरून शहरातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडत चालली की काय असा सवाल उपस्थित होतोय. याबाबत अधिक माहिती अशी की प्रशांत अशोक तोडकर, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार आदर्शनगर, रामवाडी असं हत्या झालेल्या युवकाचं नाव आहे. सदर युवक हा रिक्षा चालक असून तो सीबीएस ते म्हसरूळ या मार्गावर रिक्षा चालवत होता. या युवकाची दगडाने ठेचून हत्या केल्याचं बोललं जात असून शनिवारी दिवसभर हा युवक घरी होता, परंतु रात्री तो घराबाहेर पडला होता अशी माहिती समोर आली आहे. त्यानंतर आज सकाळी आठ वाजता मयत युवकाच्या भावाला पोलिसांकडून त्याचा खून झाल्याची घटना समजली आहे. या युवकाच्या पश्चात दोन भाऊ, एक बहीण आणि आई वडील असा परिवार आहे. आयुक्तालय हद्दीतील वाढती गुन्हेगारी, खून, मारामारी, चोरी, घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्यामुळे नाशिककरांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.